डांगर भोपळ्याची ही भाजी जर तुम्हाला ट्राय करायची असेल तर हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you. नमस्कार मंडळी, मी अश्विनी, Ashwini Recipe Vlogs या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे डांगर भोपळ्याची सुकी भाजी. तर डांगर भोपळ्याची सुकी भाजी बनवण्यासाठी आपण काय काय साहित्य घेतलेले आहे ते पाहू. डांगर भोपळ्याची सुकी भाजी बनवण्यासाठी मी इथे डांगर भोपळा हा बारीक चिरून घेतलेला आहे, हिरव्या मिरच्या घेतलेला आहे, लसूण घेतलेला आहे, शेंगदाणे भाजून घेतलेले आहे, चवीप्रमाणे मीठ आणि तेल. हिरवी मिरची आणि लसूण यांचे ओबडधोबड वाटण करून घेऊ आणि शेंगदाण्याचा पण ओबडधोबड कूट करून घेऊ. आता भाजीची फोडणी देण्यासाठी मी इथे 3 ते 4 चमचे तेल ओतलेलं आहे. त्यामध्ये मी ही हिरवी मिरची आणि लसूण यांचं वाटण केलेलं चांगलं परतून घेते. आता त्यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकते. हे सर्व चांगलं परतून झालेलं आहे. आता आपण भोपळा टाकू. आणि भोपळा पण चांगला परतून घेऊ. भोपळा हा चांगला परतून झालेला आहे. आता त्यामध्ये मी शेंगदाण्याचा कूट टाकते. आणि चांगलं मिक्स करून घेते. हा भोपळा शिजायला एक थेंबही पाणी टाकायचं नाही, याला खूप पाणी सुटते. आता हे सर्व आपलं मिक्स झालेलं आहे. आता आपण भोपळा शिजवून घेऊ. आता डांगर भोपळ्याची सुकी भाजी ही तयार झालेली आहे. आपण गॅस बंद करून घेऊ.